kothimbir vadi हा एक लोकप्रिय maharastriyan nasta आहे, जो ताजी कोथिंबीरीचे पाने, बेसन आणि मूळ भारतीय मसाल्यांचा वापर करून बनविला जातो. कोथिंबीरीची स्वतःची एक अशी वेगळी चव असते जी पदार्थाला एक स्वाद आणते. तसेच कोथिंबीरमध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. खमंग कुरकुरीत kothimbir vadi कशी बनवायची ते पाहूयात. kothimbir vadi बनवण्यासाठी मी दोन जुड्या कोथिंबीर घेतले, ती स्वच्छ साफ करून दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले. वडी बनवण्यासाठी ताज्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीनं सर्व कोथिंबीर मी स्वच्छ करून घेतले. आता ही बारीक अशी चिरून घ्यायची. ही बघा, मी चिरून अशा पद्धतीने घेतले. बारीक चिरलेल्या कोथिंबीरमध्ये दीड वाटी बेसन आप मिक्स करायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा धने पावडर, त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे व एक चमचा मीठ घालायचा आहे. अर्धा चमचा जिरे पावडर, त्यानंतर दोन चमचे तांदळाचे पीठ घालायचे आहे. मोठे दोन चमचे मी साखर घेतले, ती याच्यामध्ये घालायची आहे. आता मोठे दोन चमचे तीळ घेतले ते घालायचे आहे. तीळ तुम्ही कमी जास्त करू शकताय. आले लसूणची पेस्ट ती मी एक चमचा घालत आहे. पाच व सहा मिरच्या मी इथे बारीक करून घेतलेत त्या घालायच्या आहेत. हे सर्व पीठ व मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत. आता थोडे थोडे पाणी घालून पीठ थोडं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी दहा मिनिटे लागतात. हे बघा, पीठ अशा पद्धतीनं मळून याचे दोन गोळे करून मी घेतलेत. आता पीठ हे आपल्याला कुकरमध्ये वाफेवरती शिजवायचं आहे. त्यासाठी मी एक कुकरचा डबा घेतला आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालून लावून घेतले. आता हे दोन गोळे कुकरच्या डब्यामध्ये ठेवायचे आहेत वाफवण्यासाठी. कुकरच्या डब्याला मी थोडंसं तेल लावले, कारण पिठाचा गोळा खाली चिकटणार नाही. कुकरमध्ये झाकण लावून मी दोन शिट्ट्या काढून घेतलेत. आता हे बघा, पीठ मी आपल्याला व्यवस्थित शिजलेलं आहे. आता याच्या आपण वड्या पाडून घेऊ. जास्त पातळ व जास्त जाड वड्या पाडायच्या नाहीत, अगदी मध्यम आकाराच्या वड्या पाडायच्या आहेत. आता सर्व वड्या एका प्लेटमध्ये काढून घेऊन तळून घेऊयात. तळण्यासाठी मी एका पॅनमध्ये तेल गरम झाल्यानंतर वड्या सोडून देत आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवरतीच ठेवायची आहे व वड्या सोडायच्या आहेत. एक पाच मिनिटं झाल्यानंतर सहा ते सात वड्या मी सोयाच्यामध्ये सोडले. जास्ती वड्या सोडायच्या नाहीत, नाही तर मग परतायला येणार नाहीत. सहा ते सात वड्या एक पाच मिनिटानंतर आपण याला परतून घेऊ.
इथे तुम्ही ब बघू शकताय वडीचा कलर थोडासा लालसर असा होत आहे. तर अशा प्रकारे वड वड्या तळून घ्यायच्या आहेत. आता या तळलेल्या वड्या प्लेटमध्ये काढून घेऊ. तयार आहे खमंग कुरकुरीत खुसखुशीत kothimbir vadi. तुम्ही नक्की करून बघा, खूप छान अशी टेस्ट याला येते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.